हे सूर्या प्रकल्पातल्या पाईपलाईनचं काम या ठिकाणी सुरू आहे आणि हा जो एक टनेल शाफ्ट आहे, या पुढचा जो भाग आहे हा टनेल आहे आणि याला हा जोडणारा शाफ्ट आहे याच्यामध्ये स्क्वेअर.
खाली घे, एम एम खाली
आणि ह्याचं काम सुरू असताना
एम खाली.
काम करणारा जे सी बी ऑपरेटर राकेश यादव हा इसम काम करत असताना यामध्ये या बॉक्सची एक वॉल कोसळली आणि पूर्णपणे त्यामध्ये त्याच्या खाली जे सी बी सकट हा ऑपरेटर यादव खाली गाडला गेलेला आहे. रेस्क्यू ऑपरेशन सुरू होतं, परंतु अद्याप त्यामध्ये त्याला काढण्यामध्ये यश मिळालं नाही. म्हणून आज आम्ही एन डी आर एफची टीम काम करत होती, एस डी आर एफ करत होती, टी डी आर एफ होती, लोकल ज्या रेस्क्यू टीम आहेत त्या काम करत होत्या आज. पण आज आपण आर्मीला देखील या ठिकाणी पाचारण केलेलं आहे, नेव्हीला देखील पाचारण केलेलं आहे, ज्या ज्या कोस्ट कोस्टगार्डला देखील या ठिकाणी आपण बोलवलेलं आहे.
Coast guard,
आर्मीचे ऑफिसर देखील आहेत आणि नेव्ही आहे, कोस्टगार्ड आहे, N D R F आहे, एस डी आर एफ आहे आणि टी डी आर एफ आणि सर्व टीम जी आहे या ठिकाणी आणि लोकल जे रेस्क्यू टीम आहे त्या देखील काम आता सगळं बघितल्यानंतर एक याच्यामध्ये व्ही जे टी आयचे प्रोफेसर जे आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली देखील या ठिकाणी रेस्क्यूचं काम होईल आणि आर्मीला देखील, नेव्हीला, कोस्टगार्डला, एन डी आर एफला जो असलेला एक्सपिरियन्स आहे अशा प्रकारच्या घटनामध्ये मोठ्या प्रमाणावर खाली लँडस्लाईडसारखंच झालेलं आहे, म्हणजे पूर्ण भिंत कोलॅप्स झाली आहे आणि त्यामुळे सर्वात जे सी बी आणि तो जो काही राकेश यादव जो आहे त्याला रेस्क्यू बा म्हणजे बाहेर काढणं याला आम्ही प्राथमिकता देतोय आणि मला वाटतं त्याला बाहेर काढण्यामध्ये आर्मी आणि यश मिळेल.
N D R F.
अशा प्रकारचं अशा प्रकारचं काम या ठिकाणी
Sir, थांबा थांबा दोन मिनिटं.
अरे मराठी होऊ द्या, अरे मराठी होऊ द्या ना.
आपण करतोय. दुर्घटना हुई है है ये दुर्भाग्यपूर्ण है. ये सूर्या प्रकल्प का एक प्रोजेक्ट है जो मीरा भाईंदर की तरफ टनल जाता है और इसका एक शाफ्ट बॉक्स है. ये बॉक्स में जो काम कर रहे थे जो राकेश यादव जे सी बी ऑपरेटर, और काम करते हुए एक वॉल गिरने से पूरा मलबा नीचे आने से उसमें उसमें फंसा हुआ है. अब तक रेस्क्यू टीम ने काम किया, मगर अभी तक जे सी बी और राकेश यादव को हम लोग निकाल नहीं पाए और इसलिए आज आर्मी, एन डी आर एफ यहाँ पर काम कर रही थी, एस डी आर एफ काम कर रही थी, टी डी आर एफ काम कर रही थी. आज आर्मी भी उनके साथ एडवांस इक्विपमेंट के साथ में यहाँ पर मौजूद है और मुझे विश्वास है कि उनके परिवार भी आए हुए हैं और मुझे विश्वास है कि ये जॉइंट एफर्ट्स लेने के बाद ये यादव जो है उनको हम रेस्क्यू करके बाहर निकाल सकते हैं.
सर, यांच्या ज्या- जे दुर्घटनाग्रस्त जे आहेत त्यांच्या
सर, सर गेले सतरा दिवस झाले इथे कोणी फिरकलं नव्हतं.
सरकार की तरफ से एक बार कंपनसेशन
कुटुंबाला काय मदत नेमकी सरकारकडून करण्यात येणार आहे?
हा, बिलकुल. आता तर पहिली गोष्ट त्याला आपण सुदैवाने काही जर समजा तो जीवित आहे, मृत्यू त्याचा मृत्यू झाला आहे की जीवित आहे, हे पहिलं आपल्याला त्याला हे सगळं युद्ध पातळीवर आपण काम करू. खाली काय आहे त्याचं अजून आपल्याला त्याची माहिती नाही, परंतु दुर्दैवाने जर त्याचा मृत्यू झाला असेल तर त्याच्या नातेवाईकांना जे एल एन टी कंपनी आहे काम करते इथे, पन्नास लाख रुपये त्यांना आपण त्यांच्या वतीने देण्याचं प्रावधान करू आणि त्यांच्या कुटुंबातल्या एकाला नोकरी देखील एल एन टीमध्ये देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
सर, सतरा दिवस झाले त्या गोष्टीला आणि अजूनपर्यंत काहीच निर्णय घेतला नाहीये.
सर, आता हे सतरा दिवस या घटनेला झालेले आहेत, या पुढची प्रक्रिया काय असेल नेमका आता?
नाही, म्हणून आता जे काय आता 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 तुरंत काम सुरू होईल, कारण आता आर्मी पण आहे, नेव्ही पण आहे, कोस्टगार्ड पण आहे आणि एन डी आर एफ पण आहे.
नाही नाही म्हणजे आता इथून पुढे हे रेस्क्यू सुरूच राहणार?
हे सगळे जॉईंट एफर्ट्स घेतील. अशा घटना जेव्हा होतात तेव्हा काही एक्सपर्ट जे एक्सपर्टीज जे आहेत याच्यामध्ये army, navy, coast guard, N D R F असे जे वेगवेगळ्या ज्या आमच्या एजन्सीज आहेत त्या माध्यमातून इथं आता काम सुरू होईल आणि मला विश्वास आहे की जॉईंट एफर्ट्समुळे या ठिकाणी राकेश यादव आणि जे सी बी सापडेल.
सर, सतरा दिवस होऊन गेले त्या गोष्टीला, कोणी आलं नव्हतं इथे, आजच आले.
सर, या संपूर्ण घटनेची चौकशी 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 या घटनेची चौकशी
या घटने या घटनेची चौकशी आपण या घटनेची चौकशी व्ही जे टी आयचे प्रोफेसर बंबोले यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू केलेली आहे आणि त्याची सर्व चौकशी होईल. का स्ट्रक्चर पडलं त्याचं जे काही आहे ते चौकशीमध्ये समोर येईल. आणि हां,
सर, कंपनसेशन हिंदी में बता दीजिए, कंपनसेशन के बारे में.
अभी हम तो चौकशी आपण सुरू केलेली आहे. चौकशी करून जे काही त्याच्यामध्ये दोषी असतील त्यांच्यावर कारवाई होईल आणि त्याचबरोबर उसी के साथ कॉम्पनसेशन जो है ये हुई जो हादसा हुआ है वो तो बहुत ही दुर्भाग्यपूर्ण है, दुखद है.
कंपनसेशन.
उनके परिवार के साथ हमारा सरकार है, शासन है और एल एन टी जो कंपनी यहाँ काम कर रही थी, उनके तरफ से पचास लाख रुपए उनको मुआवजा जो है वो देने का निर्णय हमने लिया है और उनके परिवार के एक सदस्य को नौकरी देने का भी निर्णय लिया है. हम उस परिवार के साथ हैं, हमें भी उनके प्रति संवेदना है.
Okay.
Sir sir.
Zee चोवीस तास.